रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आयुष्यामध्ये झालेल्या चुका आणि ह्या चुकामुळं लक्षात ठेवा, नकळत असेही काही लोक आहेत की अनेक स्त्रियांशी संबंध बनवणारे किंवा स्त्रिया अनेक पुरुषाशी संबंध बनवणाऱ्या किंवा ज्यांना मल्टिपल पार्टनर यूज केल्यामुळं किंवा कुठल्याही प्रकारे ते मग रक्तामधून असेल किंवा त्याला संबंधच करायला पाहिजे असं नाही, ज्यांना एड्स झालेला आहे लक्षात ठेवा. आणि असा हा एड्स रोग हा बरा करण्यासाठी किंवा एड्स झालेली व्यक्ती त्यांनी आणखीन कमीत कमी वीस वर्ष तरी जगावं, आलं का लक्षात, आणि त्याचा त्रास कमी व्हावा, खर्च कमी व्हावा, यासाठी मी आजचा व्हिडिओ हा बनवतोय. साधा सोपा अतिशय घरच्या घरी करता येणारा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही एक महिनाभर केला तर लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य निश्चित वाढू शकतं.